आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
आरोग्य केंद्रासमोर भर वस्तीत असलेले देशी दारू दुकान बंद करण्यासाठी वलांडीत आंदोलन. 8 दिवसात ग्रामसभा घेऊन ठराव घ्यावा, अन्यथा वलांडी ग्रामपंचायत समोर महिलांचा आक्रोश मोर्चा निघणार. देवणी तालुक्यातील वलांडी येथील प्रहार जनशक्ती आघाडीच्या वतीने दिनांक 17 जून 2025 रोजी वलांडी गावातील शासनमान्य देशी दारू वलांडी प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर व भरवस्तीत असल्याने हे देशी दारू दुकान बंद करावे व गावात अवैधरित्या विकली जाणारी देशी दारूवर बंदी घालून त्वरित बंद करावे या मागणीसाठी निलंगा उदगीर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात गावातील महिलांनी पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाच्या समोर आपल्या व्यथा मांडून आक्रोश केला. वलांडीत होत असलेल्या अवैध देशी दारूमुळे आमच्या गावातील 35 व्यक्तींचा मृत्यू झाला असून आम्ही कुटुंबापासून बेवारस झालो आहे. तर काही महिलांनी आम्ही दिवसभर मोलमजुरी करून घरी आल्यानंतर आमचे देशी दारू पिणारे मालक आम्हास नको तो त्रास देऊन आम्ही केलेल्या काबाड कष्टाचे पैसे घेऊन आपले देशी दारूची हौस पूर्ण करतात व आम्ही लेकराबाळांसह उपाशी झोपत आहोत. यावेळी वलांडीतील विविध सामाजिक संघटनेचे प्रमुखांनी आपले मत मांडत असताना सांगितले की या देशी दारूमुळे वलांडीतील जवळपास 35 लोकांचा मृत्यू झाला आहे, तर काही लोक या व्यसनामुळे प्रदीर्घ आजाराने व्यस्त आहेत, असे मत माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे यांनी व्यक्त केले. यावेळी मानवी हक्क आयोगाचे ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी सांगितले की ही अवैध देशी दारू विक्री करणाऱ्यांना पोलिसांची साथ असते. पोलिसांच्या साथीशिवाय ही अवैध देशी दारू विक्री होतच नाही. तरी पोलीस प्रशासनाला व महसूल प्रशासनाला संबंधित संघटनेच्या अध्यक्षांनी विनंती केली की वलांडीतील अवैध देशी दारू येत्या 8 दिवसात नाही बंद झाली तर वलांडीसह परिसरातील महिला वर्गांनी ग्रामपंचायत समोर आक्रोश मोर्चा काढणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनावर राहील, याची खबरदारी घ्यावी, अशी विनंती त्यांनी केली. यावेळी महसूल प्रशासनाचे मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे व पोलीस प्रशासनाचे पोलीस उपनिरीक्षक वराडे, पोलीस उपनिरीक्षक धप्पडवाड व स्थानिक पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस आमदार राजेश लामतुरे यांनी चोख बंदोबस्त ठेवून हा मोर्चा शांततेत पार पाडला. यावेळी प्रहार संघटनेचे हजारो कार्यकर्ते या संघटनेत उपस्थित होते. या मोर्चाचे आयोजन प्रहार संघटनेचे अध्यक्ष अंतेश्वर सूर्यवंशी व माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे, प्रहार संघटनेचे देवणी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले बोंबळीकर यांनी केले होते. यावेळी गावातील महिला, वयोवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.